देवळा तालुक्यातील महात्मा फुले नगर मार्केट समोरील चौफुलीवर शेतकऱ्यांचा आक्रोश रास्ता रोको. कांद्याचे भाव अचानक कोसळल्यामुळे रामेश्वर कृषी मार्केट महात्मा फुले नगर येथे सौंदाणे देवळा स्टेट हायवेवर रास्ता रोको करण्यात आलेले आहे. अनेक शेतकरी या ठिकाणी रस्त्यावर उतरलेले आहेत. जोपर्यंत शासनाचे प्रतिनिधी म्हणून तहसीलदार किंवा प्रांत अधिकारी येत नाहीत तोपर्यंत इथून उठल्या जाणार नाही, असेही त्यांनी सांगितले.
नाही, मी बीजेपीचा कार्यकर्ता राहून मी त्यांची बाजू घेत नाही. अक्षरशः शेतकरी फार मेट्या उठीला आलेला आहे. कांदा सरला, कोणत्या पिकाला भाव नाही, खाद्याला भाव वाढले, सरकार काही करू शकत नाही. आणि पुरं कांदा सरल्यावर आपल्याला रस्त्यावर यायचं कारण ते सरकारने जे आता खासदार खुसदार होऊन गेले मागचे हरामखोरांनी त्यांना 2 रुपये 3 टक्के त्यांना पैसे मिळत गेले. एनसीबी नाफेड त्यांना टक्केवारी भेटली, ते पहिले बंद झालं पाहिजे. शेतकरी नुकसान झालेले, सरकार फार झोपले, काही कामाचं नाही. पुढच्या वेळेला सरकार आपल्याला पाडावं लागेल. मी आज माझं 46 वय चाललंय, मी बीजेपीचा कार्यकर्ता असून सुद्धा मी माझा विरोध आहे त्यांच्यावर. काही कामाचं सरकार नाही, नालायक सरकार आहे.
आज शेतकऱ्यांचा अचानक आपला आक्रोश जो रस्त्यावर दिसून येत आहे तो काही आजचा कालचा नाही. गेल्या 2 महिन्यापासून जे कांद्याचा चढ उतार चालू आहे आणि कांदा आपण बेभाव विकतोय, कारण शासनाचं धोरण हे शेतकऱ्यांचं मरण आहे. कांदा अक्षरशः शेतकरी अक्षरशः म्हणतोय मला वाचवा, मला वाचवा. का तर आपले सर्वांची जे भविष्य आहे ते कांद्यावर अवलंबून आहे आणि कांद्याचं भविष्य फक्त शासनाच्या दरसोड धोरण आहे. आयात निर्यात असो किंवा त्यांच्या संस्थामार्फत कांदा खरेदी असो, जर शासनाला खाणाऱ्यांचा विचार आहे तर पिकणाऱ्यांचा विचार कोण करणार? अनेक नेते मंडळी निवडणुकीच्या काळात येतात, शेतकरी पुत्र म्हणतात. आपण कोणत्याही पक्षावर किंवा राजकारण टीका करत नाही, पण आज आपला जीवना मरणाचा प्रश्न आलाय. कारण कोणताही पक्ष, कोणताही नेता हे आपलं कुटुंब चालवत नसतो, आपलं कुटुंब हे आपल्या स्वतःला चालवत असतो. अहो, 12 महिन्याचा कांदा जो कांद्याच्या